36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मूर्तिजापूर शहरातील मुर्तीजापूर बस स्थानकावर संभाव्य दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणांकडून मॉकड्रिल अर्थात प्रात्यक्षिक सरावाचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. या सरावामध्ये विविध सुरक्षा यंत्रणा आणि पोलीस दलांनी प्रभावी सहभाग घेतला. या मॉकड्रिलमध्ये असे काल्पनिक दृश्य सादर करण्यात आले की काही दहशतवाद्यांनी बस स्थानकात प्रवेश करत नागरिकांना वेठीस धरलंय. माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक तसेच विशेष QRT commando त्वरित घटनास्थळी दाखल झाली. संपूर्ण परिसर सील करण्यात आला आणि अत्यंत काटेकोर कारवाई करत दोन वेठीस धरलेल्या नागरिकांची सुटका करण्यात आली. कारवाई दरम्यान एक दहशतवादी ठार झालाय, तर दुसऱ्याला शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या ताब्यात देण्यात आलं. या मॉकड्रिलचं आयोजन जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. सरावामध्ये उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, शहर ग्रामीण, माणा आणि बोरगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी, ATS, RCB, railway सुरक्षा बल यांचे अधिकारी उपस्थित होते. या कारवाईमध्ये एकूण 15 अधिकारी आणि 86 पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. या सरावाचा मुख्य उद्देश म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुरक्षा यंत्रणांचा तत्पर प्रतिसाद तपासणे आणि शहरातील नागरिकांच्या सुरक्षेला बळकट करणे हा होता. हा सराव पूर्णतः यशस्वी ठरला असून नागरिकांनी कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावं असं आवाहनही करण्यात आलं आहे.
दोन अतिरेकी घुसून त्यांनी दोन जणांना अपहरण करून ठेवलेलं होतं अशी माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे आपण सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ बोलवला. अकोला येथून RCP आणि QRT बोलवली आणि त्यांच्याशी वाटाघाटी करण्यासाठी आपले मूर्तिजापूर शहरचे पोलीस स्टेशनचे PI यांना पाठवलं. परंतु त्या वाटाघाटी काय मान्य झाल्या नाहीत, कारण त्यांचं म्हणणं होतं की आमच्या बाकी अतिरेक्यांना सोडवा, तर ते सोडणं योग्य नसल्यामुळे त्या वाटाघाटी आपण मान्य केल्या नाहीत आणि त्यांच्यावर अटॅकची कारवाई केली. त्या अटॅकमध्ये एक अतिरेकी ठार मारला, एकाला जिवंत पकडलं आणि दोन्ही त्या अपहरण झालेल्या दोन्ही यांची सुटका केली. अपहरण जो मरण पावला त्याला आपण सरकारी हॉस्पिटल मूर्तिजापूर शहरचं तिथे पाठवलेलं आहे. ज्याला जिवंत पकडलं त्याला पोलीस स्टेशनला पुढच्या कारवाईसाठी पाठवलेलं आहे. अशा प्रकारे आजची कारवाई करण्यात आली.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.